दूधखेड तालुक्यातील वाशिम येथे 26 फेब्रुवारी 2025 रोजी एक धक्कादायक आणि भयानक घटना घडली, ज्याने संपूर्ण गावात खळबळ उडाली. बुद्धखेड येथील रहा कुटुंबात मुलीचे लग्न ठरले होते. 26 फेब्रुवारीला हळदीचा कार्यक्रम होता आणि 27 फेब्रुवारीला लग्न होणार होते. लग्नघरात आनंदाचे वातावरण होते, पण रात्री 1 वाजता एक विचित्र घटना घडली, ज्याने आनंदाचे क्षण दुःखाच्या सावटाखाली गेले. विजय भानुशे, वय 25 आणि अश्विनी कोल्हाटे, वय 24 यांचे लग्नापूर्वी प्रेमसंबंध होते. अश्विनी, जी विवाहित होती, आपल्या लहान बहिणीच्या लग्नासाठी माहेरी आली होती. हळदीच्या रात्री सर्वत्र शांतता पसरली असताना विजीने अश्विनीला फोन करून भेटण्याचा हट्ट धरला. दोघांनी बाजूच्या पत्र्याच्या शेडमध्ये भेटण्याचे ठरवले. विजय तिथे आधीच पोहोचला होता. अश्विनी तिथे गेली आणि दोघे शारीरिक संबंधात गुंतले. मात्र भिंतीला कान असतात आणि ही गोष्ट अश्विनीचा सख्खा भाऊ विलास बचोडे आणि चुलत भाऊ श्रीकांत बचोडे यांच्या लक्षात आली. विलास आणि श्रीकांत लग्नाच्या तयारीत व्यस्त होते, पण त्यांनी अश्विनीला रात्री उशिरा बाहेर जाताना पाहिले. संशय आल्याने त्यांनी तिचा पाठलाग केला आणि ती पत्र्याच्या शेडमध्ये शिरताना दिसली. आतून दरवाजा बंद होता. त्यांनी दरवाजा ठोठावला, पण काहीच प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी त्यांनी दरवाजा तोडण्याचा निर्णय घेतला. लाथा मारून दरवाजा उघडला तेव्हा त्यांना अश्विनी आणि विजय एकत्र दिसले. संतापाच्या भरात त्यांनी विजयवर हल्ला केला. विजयला लाथाबुक्क्यांनी मारहाण सुरू झाली. ओरडण्याचा आवाज ऐकून लग्नघरातील इतर लोक जागे झाले आणि त्यांनीही रागाच्या भरात विजयला मारहाण केली. या मारहाणीत विजयने जागीच प्राण सोडले. विजयच्या मृत्यूमुळे गोंधळ उडाला. गावभर लोक जमा झाले आणि भयभीत वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी मध्यस्थी करून परिस्थिती नियंत्रणात आणली. विलास आणि श्रीकांत यांना अटक झाली. ही घटना विशेषतः भयंकर ठरली, कारण उद्या लग्नाचा दिवस होता आणि हळदीच्या आनंदात ही त्रासदायक घटना घडली. विजय आणि अश्विनीचे अनैतिक संबंध या प्रकरणाचे मूल कारण ठरले. अश्विनी विवाहित असूनही तिचे विजयसोबत प्रेमसंबंध होते आणि त्याच्या भेटण्याच्या हट्टामुळे हा सर्व प्रकार घडला.